Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
श्री विठ्ठलसाई कारखान्याच्या अध्यक्षपदी बसवराज पाटील यांची बिनविरोध निवड. मुरुम प्रतिनिधी. तालुक्यातील श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी माजी मंत्री बसवराज पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी सादिक काझी यांची निवड करण्यात आली आहे. मुरुम येथील श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली झाली आहे. कारखान्याचे सर्व 21 संचालक बिनविरोध निवडून आल्यानंतर चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीसाठी कारखाना कार्यस्थळावर मंगळवारी दिनांक 22 कारखाना कार्यस्थळावर बैठक पार पडली. यावेळी अध्यासी अधिकारी म्हणून जिल्हा उपनिबंधक पांडुरंग साठे यांनी काम पाहिले. चेअरमन पदासाठी माजी मंत्री बसवराज पाटील यांचे नाव रामकृष्णपंत खरोसेकर यांनी सुचवले. त्यास केशवराव पवार यांनी अनुमोदन दिले. तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी सादिक काझी यांचे नाव शरणप्पा पत्रिके यांनी सुचवले. त्यास माणिकराव राठोड यांनी अनुमोदन दिले. दोन्ही पदासाठी सभेत एक एकच नाव सुचविल्याने अध्यासी अधिकारी यांनी चेअरमन पदासाठी बसवराज पाटील यांची तर व्हाईस चेअरमन पदासाठी सादिक काझी यांची बिनविरोध एकमताने निवड झाल्याचे जाहीर केले. सभेस नवनिर्वाचित संचालक बापूराव पाटील, शरण बसवराज पाटील, विठ्ठलराव पाटील, संजय बिराजदार, दिलीप पाटील अँड सुभाषराव राजोळे, विठ्ठलराव बदोले, राजीव हेबळे, संगमेश्वर घाळे, शब्बीर जमादार, शिवलिंगप्पा माळी, शिवमूर्ती भांडेकर, दिलीप भालेराव, सौ इरम्मताई स्वामी, श्रीमती मंगलताई गरड व कारखान्याचे कार्यकारी संचालक SR Gavsane उपस्थित होते. यावेळी बोलताना कारखान्याचे नवनिर्वाचित चेअरमॅन पाटील म्हणाले की, कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाल्याने सभासदांनी आमच्यावर खूप मोठा प्रचंड विश्वास दाखवला आहे. याबद्दल सभासदांचे आभार व्यक्त करून अशाच सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतो. यापुढे संचालक मंडळाची आणखीन जबाबदारी वाढली आहे. त्यांच्या विश्वासास पात्र राहून यापुढेही सभासदांचे हित डोळ्यापुढे ठेवून उपपदार्थ निर्मितीसह कारखान्याची उत्तरोत्तर प्रगती साधली जाईल. येत्या गाळीत हंगामात 5.5 लाख मे टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट असून ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, तोडणी वाहतूक यंत्रणा, कारखाना कर्मचारी व कामगार या सर्वांच्या सहकार्याने यशस्वीरित्या उद्दिष्ट पूर्तता होईल, असा विश्वास त्यांनी त्यावेळी व्यक्त केला. तसेच आपल्या कारखान्याचे प्रतिदिनी 30,000 लिटर डिस्टलरी इथेनॉल प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर असून लवकरच प्रकल्प उभारणीच्या कामास सुरुवात होणार आहे. यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फार मोठे सहाय्य आपल्याला मिळाले आहे. यावेळी कारखान्याचे नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालकांचा यथोचित सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी कारखाना कार्यक्षेत्रातील सभासद, ऊस उत्पादक शेतकरी, पदाधिकारी, कार्यकर्ते, कारखान्यातील अधिकारी, कर्मचारी, कामगार व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.